तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 24 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की मकरंद मायाला म्हणतो, माया, जोपर्यंत जानकी त्याच्यासोबत आहे ना तोपर्यंत काही आपण वाकडं करू शकणार नाही. जानकी ऋषिकेशपासून लांब झाली पाहिजे. आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे, नाहीतर आपल्याला ऋषिकेशला हरवता येणार नाही. माया म्हणते, बघ आता आता जोपर्यंत ही माया आहे ना तोपर्यंत मी दादा तुला हरू देणार नाही. आता उद्यापासून बघ, त्यांना एवढा मी त्रास देणार आहे ना, खेळ खेळताना ते निघून जातील आणि त्यांना मी जिंकूच देणार नाही. मायाने पुढचं प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं. तर दुसऱ्या दिवशी गोट्यांचा खेळ खेळणार असतात. सारंग गोट्या हातामध्ये घेतो आणि त्याला मुंग्या चावतात, त्या लाल मुंग्या असतात. सारंग सगळ्या गोट्या फेकून देतो आणि हात खाजवायला लागतो. ऋषिकेश जानकी विचारतात, काय झाले? सारंग म्हणतो, याच्यामध्ये मुंग्या होत्या, लाल मुंग्या, आणि सगळ्या चावल्यात मला. ऋषिकेश जानकी सारंगला बाजूला बसवतात आणि दुसरा गेम चालू होणार असतो, मटका फोड. त्यामध्ये ऋषिकेश डोळ्याला पट्टी बांधतो आणि मटका फोडण्यासाठी पुढे येत असतो. त्याच्या पायाखाली काचा टाकल्या जातात आणि ऋषिकेशच्या पायात काचा घुसतात. तो पट्ट्या बाजूला करतो आणि त्या काचा बाहेर काढतो. त्याला खूप लागलेलं असतं, त्याला धड उभंसुद्धा राहता येत नाही. ऋषिकेशच्या जागेवरती सौमित्र खेळणार असतो. सौमित्र डोक्याला पट्टी बांधून येतो आणि तो मटका फोडायला जाणार तेवढ्यात एक दगड त्याच्या डोक्याला लागतो आणि सौमित्र बेशुद्ध पडतो. खेळ थांबला जातो. ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश म्हणतो, ए मकरंद, हे सगळं काय चालू आहे? तू हे सगळं का करतोयस? हा काय प्रकार आहे? आत्ताच्या आता हा खेळ थांबला पाहिजे. हे असं आम्ही सहन करणार नाही आहे. कालसुद्धा खूप सहन केलं आणि आत्तासुद्धा. मकरंद म्हणतो, आता काहीही झालं तरी खेळ थांबणार नाही. जर तुम्हाला खेळ थांबवायचा असेल तर तुम्ही थांबा. तुम्ही जर खेळ थांबवलात याचा अर्थ तुम्ही हरलात आणि जानकी माझी होऊन जाईल. मंजूर आहे? ऋषिकेश काही हार मानत नसतो. जानकीसाठी तो लढत राहायचं ठरवतो आणि पुन्हा खेळ चालू होतो. तर आता ऋषिकेश कसा जिंकतोय, या मकरंदच्या चिटिंगमधून कसा बाहेर पडतोय आणि जानकीला कसं मिळवतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकीच्या हाताला लागलेलं असतं. ऋषिकेश जानकीच्या हाताला पट्टी लावतो आणि हे मकरंदला बघवलं जात नाही. मकरंदला वाटतं की ऋषिकेशने मुद्दामच जानकीचा हात आपल्या हातात घेतलाय आपल्याला त्रास देण्यासाठी. मकरंद बाजूला येतो, एक काठी घेतो आणि ऋषिकेशला मारायला जात असतो. माया त्याला थांबवते. माया म्हणते, दादू असं काही करू नकोस तू. मकरंद म्हणतो, माया बघतेस ना तू, अगं ऋषिकेश हे सगळं मुद्दाम करतो. मुद्दाम मला जळवण्यासाठी जानकीचा हात हातात धरला, तिच्या हाताला पट्टी बांधली. नाही, पण मी हे सहन करू शकणार नाही, मी जातो आणि मारतोच त्याला आता. माया म्हणते, दादू, अरे दादू, आपण एवढं सगळं केलं आहे ना, गेममध्ये त्यांना अद्दल घडवायची आहे. अरे आपण एवढं प्लॅनिंग करून ठेवलं आहे, त्याची तू माती करशील, आता काही करू नकोस.
मकरंद म्हणतो, माती माती तर त्या ऋषिकेशची मी करणारच आहे. त्याने मुद्दाम केलं ना, आता बघ मी त्याला कशी अद्दल घडवतो. माया, आपण त्या विटीला खिळे लावले होते का, तर ऋषिकेश हातामध्ये ती विटी पकडेल आणि त्याच्या हाताला लागेल. पण ऐन वेळेला त्याने जानकीला पुढे केलं आणि जानकीने विटी पकडली. तिला किती लागलं, किती सहन करावं लागलं तिला. नाही, मी सोडणार नाही. माया म्हणते, हो सोडायचंच नाहीये. हे बघ, जानकी आता त्याच्यासोबत आहे, त्यामुळे तिला थोडीशी झळ बसते, पण जरा पेशन्स ठेव, शांत हो जरा. आपण ऋषिकेशला या सगळ्यातून बाहेर काढायचं आणि त्याला बाजूला करून टाकायचे. जानकी तुझी होणार आहे, जरा शांत हो. मायाने समजावलंय म्हणून मकरंद जरा शांत होतो. तर इथे ऐश्वर्याचा माणूस ऐश्वर्याला सगळे इकडचे अपडेट्स देत असतो. इथे गेम कसा चालू आहे, काय आहे, ते लोक सेकंड राऊंडमध्ये पोहोचले याबद्दल सांगतो. ऐश्वर्या खुश होते. ऐश्वर्याला पूर्ण खात्री असते की ऐश्वर्याच जिंकणार आणि मकरंद ऋषिकेश यांना ती धडा शिकवणार. ऋषिकेशमुळे मकरंद आपल्याला जो काही बोललाय घालून पाडून त्याचा सुद्धा बदला घ्यायचा आहे. मकरंदला सुद्धा अद्दल घडवायची असं ती ठरवते. तर थोड्या वेळाने सेकंड राऊंड चालू होतो. सेकंड राऊंड असतो तो म्हणजे लगोरी. लगोरीमध्ये दोन टीम पुढे खेळायला येत असतात, पण मकरंद पुढे येतो आणि तो खेळाचे नियम बदलून टाकतो. मकरंद सांगतो की ऋषिकेशची टीम आणि माझी टीम आम्ही खेळणार, आमच्या दोघांचा सामना झाला पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, जानकी बघतेस ना, आपल्यावरती खुन्नस काढण्यासाठी सारखे नियम बदलतोय हा. जानकी म्हणते, करू देत त्याला काय करायचंय, आपण प्रामाणिकपणे खेळायचं. जानकी ऋषिकेश मकरंदच्या विरोधात खेळायला येतात. लगोरीचा खेळ चालू होतो. माया मकरंदच्या हातामध्ये दगडी बॉल देते आणि ऋषिकेशच्या डोक्यात मारायला सांगते. लगोरीचा गेम चालू होतो. जानकी ऋषिकेशची टीम खूप चांगलं खेळत असतात आणि मकरंद सारंगच्या मानेवरती बॉल मारतो. सारंगला खूप लागलेलं असतं, सारंगला त्रास होत असतो. ऋषिकेश जानकी सारंगला बाजूला बसवतात. सौमित्र ऋषिकेश सारंग खेळायला सुरुवात करतात. मकरंद दुसऱ्यांदा बॉल मारतो तर सौमित्राच्या हातावर. सौमित्र सुद्धा बाद होतो आणि तो बाजूला बसतो. ऋषिकेशच्या टीममध्ये आता दोघंच असतात, जानकी आणि ऋषिकेश. जानकी ऋषिकेश खेळायला सुरुवात करतात. जानकी लगोरी रचते आणि मकरंद ऋषिकेशच्या छातीवरती बॉल मारतो. ऋषिकेश खाली कोसळणार तेवढ्यात जानकीची लगोरी रचून मूक होते. जानकी मोठ्याने ओरडते आणि म्हणते, लगोरी झालीये. ऋषिकेशची टीम जिंकते. पुढे मकरंदची टीम खेळणार असते, पण मकरंद नियम बदलतो. मकरंद सांगतो की आता हा पुढचा जो खेळ होणार आहे तो ऋषिकेश आणि माझ्यामध्ये होणार. मी खेळलो नाही तरी पण मी पुढे जाणार. ऑर्गनायझरची टीम म्हणून कोणी काहीच बोलू शकत नाही. ऑर्गनायझरच्या टीमला पुढे पाठवून देतात आणि दुसऱ्या दिवशी पुढची स्पर्धा होणार असते. तर रात्री सौमित्र सारंग घरी येतात आणि गेममध्ये काय काय चालू होतं, मकरंद कसा चिटिंग करत होता हे सगळ्यांना सांगतात. नानांना मकरंदचं वागणं काही पटत नाही, पण सुमित्राला असं वाटत असतं की हे सगळं होते ते जानकीमुळे होते. जानकीनेच ऋषिकेशला खेळ खेळायला भाग पाडलंय.
सुमित्राला असं वाटतं की जानकीला आत्ता जावं आणि जाब विचारावा. सुमित्रा खूप चिडचिड करत असते. तर इथे ऋषिकेशलाही खूप लागलेलं असतं. जानकीच्या हातातून रक्त येत असतं. ऋषिकेश जानकीच्या हाताला पट्टी लावून देत असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी बघतीयस ना काय चालू होतं हे सगळं? मला तर त्या मकरांचा एवढा राग येतोय ना. जानकी म्हणते, ऋषिकेश रागराग करायचा नाही, आपल्याला शेवटपर्यंत खेळत राहायचंय. आपण रागराग करून चिडचिड करून एनर्जी घालवायची नाहीये, कळलं ना? मी तुझ्यासोबत आहे. जानकी ऋषिकेशला एवढं धीर देते बघून ऋषिकेशलाही जरा बरं वाटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.